नमस्कार मित्रांनो, Pradeep Talekar & Family या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर आज आहे डेली ब्लॉग आणि आज दोन्ही मावश्या येणार आहेत आमच्या, तर ते तुम्हाला दाखवणार आहे. आणि मम्मी काय करते ते चला आपण बघूया किचनमध्ये.
Let's go.
बघा आता मी ना भाकरी करते, कारण आज ना माझ्या बहिणी येणार आहेत, राणी सोनीच्या मावशी दोघी जण येणार आहेत.
डाळ भात रेडी आहे, डाळ भात भाजी रेडी आहे, आता भाकऱ्याच बनवायचे आहेत फक्त.
भाकऱ्या दोन साईडच्या दोन तवे ठेवलेत, मग पटकन होऊन जाईल म्हणून. आणि आमचं पाणी पण आलेलं आहे आता, मग आता म्हटलं पटकन भाकरी पाहिजे, सोनी मग पाणी भरेल.
आणि राणी चालली क्लासला,
बैठकीवरून आली, आता ती क्लासला चालली.
हे बघा इथे आमच्याकडे साती मावशी आली आहे,
भाकरी भाकरी होती ना या घातल्या बाऊल
पल्लू मावशी आहे,
छान वाटतं ना.
रिया आहे.
अरे स्वाती मावशी
आम्ही मावशीसाठी खाऊ आणला, बिस्किट, फुलं, लिंबा आणि
मक्याची कणस आणि कोथिंबीर आणली, बिस्किट आणली, फुलं आणली आमच्या श्रेया आणि रिया.
मकाची कणसं आणि कोथिंबीर.
हे बघा दादरवरनं लिंबा घेऊन आली पोर माझी, दादरवरनं कणसं आणली. ही बघा दादरवरून कोथिंबीर बघा, 10-10 रुपयाचे दोन, बघा 10 रुपयाचे दोन कोथिंबीर आहेत बघा. बघा केवढे केवढे मोठे ते कापून आणले खालून. त्याच्या वड्या बनवून तुम्हाला रेसिपी दाखवेन. आणि ही बघा श्रेया आमची, श्रेया
लाजते.
स्कूलमध्ये जाते, स्कूलमध्ये जाते सांग ना, जाते का? लाजते आमची श्रेया. गावाला चांगली बोलत होती ना. ही ताई आली बघा, ताईचा आमच्या ऑपरेशन झाला होता, आजारी होती, 4-5 महिने आलीच नाही. 4-5 महिने झाले ना, 5-6 महिने झाले, हा 4 महिने झाले आली नव्हती, ती आत्ता आली. आणि ही पल्लू, पल्लू आमची बघा ना व्हिडिओमध्ये, ही बारकी बहीण, ही मोठी बहीण माझी. हे बघा श्रेया, रिया, ताई, पल्लू जेवायला बसली आहेत आणि इकडे बसली आहे सोनी. आमच्या किचनमध्ये जेवायला बसलो आम्ही सगळे, कारण आज ना हे नाही आहेत, ते बाहेर गेलेले आहेत. चला मग या सगळे जेवायला. बोलो श्रेया जेवायला.
या सगळे जेवायला.
हां चला. हे बघा आमची सगळे पाहुणे बसले आहेत, पाहुणे म्हणजे ही बहीण बसले सगळे, रिया बसले, आता घरी जायची तयारी आहे त्यांची. आणि इकडे ताई आहे,
चला दिव्याला चला.
ताई आहे, हां दिव्याला चालली ताई, दिव्याला जाते आणि दुसरी बहीण सांताक्रूजला जाते. ही बघा सोनी, श्रेया हे आले, हे दिसले नसतील ना सकाळपासून, हे गेलेले बाहेर फिरायला. सोनी, राणी आहे. आणि माझ्या ना चुलत भावाच्या पूजेचा ना ब्लॉग लागलेले आहे बघा टीव्हीवरती, ते बघतात सगळे गावचे.
हे बघा रिया, श्रेया, हाय. रिया मस्त आमची, श्रेया म्हणतो मस्त आमची, मस्त नाचते. श्रेया नाचून दाखव का? दाखव, हा दाखव, दाखव नाचून. हे बघा कशी नाचते बघा, दाखव.
मस्त नाचल्या.
मस्त नाचली, मस्त नाचली, लाजते आधी एक नंबर. चला मग ताई, मग कधी येणार परत?
अरे येऊ.
कधी येणार?
येऊ येऊ.
ताई बरेच दिवसांनी आली आहे. ताई आजारी होती ना आमची, मग आता बरेच दिवसांनी आलेली आहे.
आम्ही बघायला जातात ताई.
हां नाही, आम्ही गेलेलो बघायला, आपण उभ्या बाई आलो होतो ना जाऊन दिव्यावरनं. ताई दिव्यावर राहते ना. आणि ही बहीण आता होती, मी आजारी होती तेव्हा पण होती, 2-3 वेळा येऊन गेली, तुम्हाला दिसली असेल गुढीपाडव्यामध्ये, गुढीपाडव्याला दिसली असेल ना?
हो.
हां, गुढीपाडव्याला दिसली. चला मग आता येणार सोडायचं आहे, आता स्टेशनला नेऊन सोडतो येणार. सोनी बघा आमची कशी होती लहानपणी, बघा कशी होती लहानपणी, एवढी छोटी होती आणि कशी दिसायची बघा सोनी. अजून सोनीचे आहेत फोटो. आणि हे बघा सोनी कशी लहानपणी होती बघा, छोटी होती एकदम. आणि ह्या बघा हा पण तिच्या न्यू आयडलचा फोटो आहे लहानपणीचा. हे बघा ही आहे राणी, बघा राणी किती लहानपणी होती छोटी. आणि आता राणी गेली 8वीला. आणि आता हा पण न्यू आयडलचा ना फोटो होता तुझा नर्सरीमधला. हे बघा ही नर्सरीमध्ये होती राणी, बघा नर्सरीमधला आहे. आणि एक फोटो आहे तो हा बघा, हा एकदम ना छोटा फोटो आहे एकदम, ही छोटी होती ती बघा. हे बघा, हा बघा, हा पण एक राणीचाच फोटो आहे. आणि हा बघा हा सिनियरचा फोटो आहे राणीचा, बघा कशी छान दिसत होती राणी. आणि आत्ताचा फोटो बघा राणीचा, आत्ता राणी 8वीला गेलेली आहे. आता बघा किती फरक आहे, पहिली कशी होती बघा, ही लहानपणीची आहे राणी. त्याच्यानंतर ही बघा ही घरी काढलेली. आणि नंतर ही बघा ही कुठे होती राणी, तू कितवीला होती? तू सिनियरला होती. आणि आता हा 8वीचा फोटो आहे राणीचा. बघा किती फरक आहे मुलांमध्ये, चेहऱ्यामध्ये किती फरक होतो बघा. आणि ही सोनी आहे आमची, सोनीचे पण आहेत, पण आठवण म्हणून आम्ही आपले तुम्हाला दाखवतो लहानपणीचे फोटो बघा कसे आहेत पोरींचे. माझ्या 2 मुली आहेत मला. बघा कसं आहे, नारीला का झाड आहे बघा. सोनीचं केस बघा आणि सोनी बघा कशी आहे. आणि ही बघा, ही बघा हा फोटो बघा कसा आहे, कशी होती सोनी बघा, बघा कसे आहेत बघा सोनीचे फोटो. कमेंट करून सांगा माझ्या पोरींचे फोटो कसे आहेत ते. ही बघा आमची राणी आहे, ही लहानपणीची राणी आहे माझी.
हे बघा मम्मी पप्पांचे फोटो.
हे बघा माझे आणि यांचा फोटो बघा, कसे वाटतात फोटो बघा. नमस्कार मंडळी, आज आहे दीप अमावस्या. तेव्हा हे बघा आम्ही आता पूजा वगैरे करून घेतलेली आहे. ही बघा मी पानं वगैरे आणलेली आहेत. आता मी दिवे वगैरे घासून घेते स्वच्छ. आणि हे बघा हा कपडा वगैरे मी काढलेला आहे. दीपपूजन करायचं आहे ना, म्हणून दीप अमावस्येच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. हे बघा मी दिवे घासून घेतलेले आहेत. हे बघा दिवे घासून घेतले स्वच्छ. आता हे मी पुसून सुकवते, नंतर मग तुम्हाला दाखवते तयारी पुढची सगळी. हे बघा सोनीने रांगोळी काढली, बघा किती छान, बघा किती छान रांगोळी काढलेली आहे. हे बघा. आणि हे बघा मी छोटंसं तोरण लावले दरवाजाला पानांचं. हे बघा आमच्याकडे देवी महालक्ष्मीची गाणी चालू आहे टीव्हीवरती. आणि राणी वगैरे हे सगळे गेलेत स्कूलला, आता सोनी चालली क्लासला. हे बघा आमची सोनी ना दिव्यांची सजावट करते. आता हे बघा तयारी चालू आहे. आमची कशी लाईट सारखी सारखी लाईट जाते, मग त्याच्यामुळे ती वेळ होऊन जातो. हे बघा आता जी सजावट चालू आहे, वरती दिवा लावला देवाजवळ आहे, देवाजवळ लावला दिवा आहे. आणि आज ना एक कणकीचा दिवा करायचा, असे पहिल्यापासून म्हणजे चालत आलेलं आहे का एक कणकीचा दिवा करायचा आणि मग ओवाळायचा. आता कणकीचा दिवा बनवते मी, तुम्हाला दाखवते.
हे बघा आता दीदी दिवे लावते.
हे बघा मी गव्हाच्या पिठाचा ना दिवा तयार केलेला आहे, याच्यामध्ये तुपाची वात घातलेली आहे. आणि हे बघा सोनीने दिवे लावले. आता आता आमची पूजा चालू आहे. या गव्हाच्या पिठाने ना ओवाळायचं. आज ह्या दिवे ना यांची पूजा करायची, आपण डेली वापरतो किंवा साठवणीचे दिवे असतात ना ठेवलेले, त्यांची पूजा करायची. आणि जे गव्हाच्या पिठाचा दिवा जो कणकेचा बनवलेला आहे ना त्यांनी ओवाळायचं.
हे बघा इथं दीदी पूजा करते. हे बघा दीदी आता इथे तुळशीची पानं घालते आणि ते दिव्याला सजवलंय.
कशी वाटली आमची साधी पूजा केलेली, आम्ही साधी बनवली पूजा केली आहे. तिचे पप्पा पण अजून आले नाही कामावरून, आज लेट येणार आहेत. मग आता आम्हीच पूजा करतो.
हे बघा, सोनी ओवाळते कणकीचा दिवा.
माझी पूजा करून झालेली आहे. आता राणी पूजा करते.
वार्ता विघ्नाची सिद्धी पूर्वीचे मुखपादर सर्वांगी सुंदर कंठी गळसे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान.
माझे करुणालया, नमन माझे गणराया, कुलस्वामिया नमन माझे, नमन माझे देवराया, नमन माझे गौरीतनया, भालचंद्रा मोरया, तुझे चरणी नमन माझे. नाही आशा स्तुतीची, नाही आशा तव भक्तीची, सर्व प्रकारे तुझ्या दर्शनाची आशा मनी उपजली. मी मूळ केवल अज्ञान, ध्यानी तुझे सदाचरण, लंबोदरा मज देई दर्शन, कृपा करी जगदीशा. मतिमंद मी बालक, तुची सर्वांचा चालक, भक्तजनांचा पालक, गजमुखा तू होशी. मी दरिद्री अभागी स्वामी, चित्त जडावे तुझ्या नामी, अनन्य शरण तुझला मी, दर्शन देई कृपाळुआ. हे गणपती स्तोत्र जो करी पठन, त्यासी स्वामी देईल अपार धन. विद्यासिद्धीचे अपार अपार ज्ञान, सिंदूरवदन देई पै, त्यासी पिशाच प्रेत भूतप्रेत न बाधिती कदा काळात. स्वामीची पूजा करून यथास्थित स्तुती स्तोत्र हे जपावे, होय सिद्धी षण्मास हे जपता, नव्हे कदा असह्य वार्ता. गणपती चरणी माथा दिवाकडे ठेविला. इति गणपती स्तोत्र संपूर्णम. जय जय रघुवीर समर्थ.
हा बघा, मी तुपामध्ये शिरा बनवलेला आहे मस्तपैकी. हे बघा किती छान आहे. आता नैवेद्य दाखवते देवाला.
हे बघा, इथे दीदी निवेद ठेवते. हे बघा. आता बघा, दीदी इथे पण निवेद ठेवते.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्की दाबा.